शिवसेना, संभाजी ब्रिगेड, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सर्व पक्षांच्या वतीनं जे राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा कोसळला त्याबद्दल निषेध आज व्यक्त करण्यात आला या सरकारचा. खरं तर बघितलं तर सरकारची ही चूक असताना सुद्धा या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे नेव्हीवर ढ ढकलतात हे झालेलं कृत्य. पण नेव्ही म्हणजे कुणाच्या अंडरखाली आली? मग नरेंद्र मोदीच्या. पण नरेंद्र मोदीची चूक आहे का हे त्यांनी स्पष्ट करावं. त्यांना नरेंद्र मोदींचं नाव घ्यायचं आहे का ह्या प्रकरणात? तर तसं जर बघितलं तर तो जो मूर्तिकार आहे तो मूर्तिकाराचे आणि ह्या सरकारचे लागेबांधे आहेत. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे पंढरपुरात जे सेल्फी पॉईंट केलेलं आहे त्याच मूर्तिकारांनी केलेलं आहे, त्याच्याकडूनच केलेलं आहे. दहा एक लाखाचं काम असेल तर पन्नास लाख रुपयाला त्या मूर्तिकारानं दिलेलं आहे. तसंच आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुद्धा काम हे भ्रष्टाचारातून झाल्यामुळं हे सरकार अत्यंत भ्रष्टाचारी आहेत. त्यांना कुठं भ्रष्टाचार करावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार करायला हे कमी पडलेले नाहीत. अशा नालायक निर्लज्ज सरकारचा सर्वांनी निषेध करणं, रस्त्यावर येणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आज जर बघितलं तर त्यांचाच एक कॅबिनेट मंत्री केसरकर हा सुद्धा काय म्हणतो की चांगल्या गोष्टीसाठी अशा काय घटना घडतात. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक पाडून तुम्हाला चांगलं काय घडवायचं असेल तर तुमच्यासारख्या अवलादी ह्याच मातीत गाडल्याशिवाय महाराष्ट्रातील शिवप्रेमी गप्प बसणार नाही. त्यामुळं ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दीपक केसरकरनी आणि संबंधित सगळ्यांवर गुन्हे न दाखल करणाऱ्या अधिकाऱ्यांनी तात्काळ राजीनामे द्यावेत किंवा ह्या सर्वांवर कारवाई करावी, नाहीतर तुम्हाला जनता गाडल्याशिवाय राहणार नाही.
मालवणमध्ये जी घटना घडली, प्रथमतः मी महाविकास आघाडी आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो. खरं तर या निर्लज्ज सरकारने त्याच वेळी राजीनामा द्यायला पाहिजे होता, पण ही खुर्चीला चिटकून बसलेले पुढारी कुठल्याही परिस्थितीत राजीनामा द्यायला तयार नाहीत, सरकार सोडायला तयार नाहीत. पण जनता सु जनता सुज्ञ झालेली आहे. जनता ज्याप्रमाणे ह्या महाराष्ट्रात लोकसभेला भाजपला पूर्ण हाकलून दिलेला आहे, त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभेला ह्या पूर्ण भाजप सरकारला हाकलून दिल्याशिवाय हे भाजप सरकार हलणार नाही. खरं तर एवढी मोठी दुर्घटना घडून त्यांच्यातले मंत्री काही गोष्टी चांगल्यासाठी घडतात ही भाषा निर्लज्जपणे वापरतात. आता शिवाजी महाराजांचा पुतळा पडला ही चांगल्यासाठी गोष्ट आहे. ही जर ह्या भाजप सरकारमधले, मिंधे सरकारमधले लोक जर म्हणत असेल, खरं तर त्याच गावातल्या लोकांनी ह्यांना चपलीनं मारलं पाहिजे. इतका निर्लज्जपणा. आज हजारो कोटी रुपयाचं हे टेंडर घेतात, त्यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के हे कमिशन खायला लागलेत. म्हणजे साधारण एक कोटीचं काम ही वीस लाखात करायला लागलेत. इतका निर्लज्जपणा आणि पैशाचा धुराळा टाकल्याचं काम केलेलं आहे. कारण माहीत आहे की ह्याच्यानंतर ह्यांच्या आयुष्यात सत्ता येणार नाही.
हे पूर्ण संपलेले आहेत महाराष्ट्रात. त्यामुळं आता घावल ते खायचं आणि ह्या दृष्टिकोनाने ह्यांचं हे आहे. तर मी महाविकास आघाडी यांच्यातर्फे जाहीर निषेध करतो. खरं तर काल उद्धव साहेब असतील, शरद पवार असतील, काँग्रेसचे नेते असतील, त्यांनी रविवारपासून पूर्ण महाराष्ट्रात ह्या सरकारला जोडे मारो आंदोलन चालू केलेलं आहे. त्याचीच सुरुवात आम्ही इथं महाविकास आघाडीची पंढरी नगरीमध्ये पंढरपुरामध्ये चालू करत आहोत. आणि ही पूर्ण निषेध हा पूर्ण महाराष्ट्रात होणार आहे आणि या सरकारला हकलल्याशिवाय महाविकास आघाडी शांत बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.